मित्रांनो, हा भाग ताणल्यानंतर गाठ फिट होणार आहे, इकडचाही भाग ताणल्यानंतर गाठ फिट होणार आहे. गाठ सुटू शकत नाही, पण गाठ तर सोडायची आहे आणि गाठ सोडण्यासाठी परमार्थ आहे. साधू संत म्हणतात या दोघंही बाजूला प्रेमानं जवळ आणा. काय बोललो मी? प्रेमानं जवळ आणा आणि त्याला थोडं उलट करा. उलट्या नामे तरला वाल्ह्या. या दोघांना प्रेमानं जवळ करा आणि त्यांच्या मूळ बंधापर्यंत जा, त्यांचं मूळ शोधा आणि त्या मूळवर थोडा घाव मारा, थोडासा घाव अलगद. आज काही उद्या काही, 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 आज काही उद्या काही. सुटली का राहिली? प्रेमानं जवळ आल्यानंतर जो मूळ बंध आहे त्या मूळ बंधावर तत्वाचा घाव घालायचा आहे आणि तत्वाचा घाव घालल्यानंतर त्या बंधनाच्या गाठी उकळल्या जातात. अभंगाचं तिसरं चरण.
बंधना
उकळल्या गाठी
उकलल्या गाठी बंधनापासून उकलल्या गाठी.
गाठी सुटल्या, गाठी सुटल्या, गाठी सुटल्या. फक्त एकच गोष्ट त्या ठिकाणी अंतःकरणामध्ये राहिली, ते म्हणजे परब्रह्म स्वरूप. आणि त्या परब्रह्माला मिठी पडली, परब्रह्माला मिठी पडली. केव्हा अंतःकरणाचे सगळे विकार बाजूला गेले, गाठी सुटल्या, अंतःकरण पवित्र झालं आणि मग मिठी पडली. एक छोटासा दृष्टांत देतो आणि विठोबा रखुमाईचं भजन करतो. एका गावामध्ये एक साधू आला आणि त्या साधूना साधूकडे परीस होता. परीस आलं का ध्यानामध्ये? परीस होता, परीस. आणि साधकांना सांगितलं, म्हणे भाऊ एक महिन्यापर्यंत तुमच्याकडे मी हा परीस टाकून जातो, तुम्हाला जेवढं सोनं बनवायचं आहे तेवढं बनवून घ्या आणि एक महिन्यानंतर मी येईन आणि माझा परीस मला वापस करायचा. ते चार जण होतात. त्या म्हणे भाऊ सात सात दिनी राहणार आपले, एक आठवडा तुला पाय, एक आठवडा त्यांना पाय, एक आठवडा त्यांना पाय. पहिला पतीना तो म्हणे काय बनावं काय बनावं सोनानं, काय बनावं काय बनावं. त्याने बनाय उलटणी शानशी तवा सोनानं आता काही वांदा. दुसरा नंबर लागला, काय बनावं म्हणे? म्हणे उलटणी शानशी. अरे काय बनाव म्हणे, मग तू काय बनवशील? तो म्हणे देख मी काय बनाव. याने बनावं टिक्कम पावडी कुस्सा लोखंड बनवलं. सात दिवस झाले, तिसऱ्याकडे गेले. काय बनावं म्हणे? काय नाही टिक्कम पावडी. हो म्हणे काय बनावं काय बनावं. यांनी बनाव खलबत्ता मुसळी म्हणे की सात सात दिन मग सोनं. चौथा हुशार होता. तो म्हणे यासनी बठ्ठाच नाही बनाले, यासनापेक्षा मी हुशार आहे. काही जुगनं नांदड होतं त्यान घर लोखंड नांदड. तो म्हणे नांदड काही वांदा, याच छान छान उलटण्या या सर्जात मग नांदड काही थोडं थोडं मोडसू आयुष्य चाललं जाईल. आणि त्या नांदडा मग काही जुगनं नांदड बरं अनंत युगाचा देवारा निजबोधाचा. आणि त्या काही जुगनं नांदडा ते परी घराणा असा वरतीन टाक दिला. बट्टा बाय एक दिन घ्या, दोन दिन घ्या, तीन दिन घ्या, चार दिन घ्या, पाच दिन घ्या, सौ दिन घ्या, सात दिन घ्या, नांदड काही सोनानं वहिन नाही. आणि मग म्हणे खरे तुमनं कसं काय सोनानं वगैरे म्हणे कसं होत नाही रे.
दुसरा दिन गुरु ना म्हणे लय बा म्हणा परीस. पहिल्याला विचारलं म्हणे काय केलं रे? म्हणे देखा गुरुदेवा काही स्यांशी उलटणी हो तावा, दुसरा हो खलबत्ता मुसई, तिसरा म्हणे आई कुस्सा टिक्कम पावडी. त्यांकडे घ्या चौथांकडे म्हणे का रे तू ना रे जाऊ द्या हो त्यातले वेगळं दिलं मामले वेगळंच दिलं. म्हणे कस काय रे भाऊ? त्यातले अलग दिलं, मला अलग दिलं, त्यातनं सोनं विगे. आणि म्हणे जसं तसं आहे. म्हणे काय कर पण तू? म्हणे आई नांदडा सोनं करा ना. म्हणे मग नांदडाला सोनं कट गट तो परीस कट आहे. म्हणे आटे टाकेल ना उगाडा नांद बद बद जाय आणि तो जाया मग परीस गुत गया. म्हणजे तुमले समजी राहिलं म्हणून
वा वा.
परीस गे लोखंड सोना वट नाही का?
जाय.
पण ते जायच गुरुजी ते जाय मग कुठे घ्या हा नाव काले सत्यनारायण मांडे आज होई सोनानं काल होई सोनानं. म्हणे का रे आप्पा तुझ्या नांदडा जर सोनानं करणं होतं पहिले जाय ते झटकिले तर म्हणे
विचार करून
म्हणे जाय झटक नाही पडत. अरे जाय झटकाशिवाय होत नाही रे काका ते रे. गणेश येणार आमले बाबा मला कोठे होत नाही तुला गुरु विचार.
जाय.
ते म्हणतात तृण अग्निमेळ समरस झाली तैसे नामे केले
नामे केले जपता हरी.
मुखी नाम हाती मोक्ष. मग हाते जाय झटक नाही त्यांसाठी काय लागी काय लागी जाय झटकाले? हॅलो कोण उपात करत नाही या बाबा नादे लागी जाय झटक नाही आपल्या नांदाडा म्हटलं त्याला काय लागी आते कीर्तन म्हणून सुटी राहणार मनाना झाडू लागे असं हा नामरूपी झाडू लागे. बरं ते झाडूने ते झाड आपण झटकलं ते जाय खाले बटी का वर जाय आणि जाये काळाशिवाय नांदड सोनानं व्हावं नाही हा सिद्धांत आहे. झाडूने आपण झाड झटकलं ते झाड खाली पडणं का वरून खाली गेले.
खाली.
मग जाये आपले बाहेर काढणं आहे त्यासाठी नांदड काय करणं पडी
फोटो मारून.
आणि ज्याच ना नांदडा उपडा होईल नाही बाय कठाला ना तो या झाड खाली पडलं, खाली पडलेलं ते झाड बाहेर काढण्यासाठी नांदड उलट करावं लागतं. सुटला माझा पदर बाई मी नवते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नवते बाणात, या श्रीपादात वार माझ्या मनात, या मनात वार माझ्या भरला अंगात.
सुटलाबाई पदर माझ्या नवते बाणात, सुटलाबाई पदर माझ्या नवते बाणात, या श्रीपादाचं वार भरला माझ्या अंगात, या रामदासाचं वार भरला माझ्या अंगात.
श्रीपादाचं रूप बाई फार आगळे,
श्रीपादाचं रूप बाई फार आगळे,
पाहताना बाई माझे केस झाले मोकळे.
पाहताना बाई माझे केस झाले मोकळे.
ओम सोम शब्द आला माझ्या मुखात, ओम सोम शब्द आला माझ्या मुखात, या श्रीपादाचं वार माझ्या भरला अंगात, या रामदासाचं वार माझ्या भरला अंगात.
बाई पदर माझ्या नवते बाणात, माझ्या पदर बाई नवते बाणात, या श्रीपादाचं वार भरला माझ्या अंगात, या रामदासाचं वार भरला माझ्या अंगात.
सरसरोने काटा आला माझ्या अंगाला,
रंगरंगी घाम आला माझ्या अंगाला,
सरसरोने काटा आला माझ्या अंगाला,
रंगरंगी घाम आला माझ्या अंगाला,
श्रीपादाचं रूप बाई दिसतया समोर,
श्रीपादाचं रूप बाई दिसतया समोर.
माऊले माऊले शब्द आला माझ्या मुखात, अरे माऊले माऊले शब्द आला माझ्या मुखात, या श्रीपादाचं वार माझ्या भरला अंगात, या रामदासाचं वार माझ्या भरला अंगात.
सुटलाबाई पदर माझ्या नवते बाणात, सुटलाबाई पदर माझ्या नवते बाणात, या श्रीपादाचं वार भरला माझ्या अंगात, या रामदासाचं वार भरला माझ्या अंगात.
या नांदाडा उपटा वैरानाथ भाऊ. चित्त चाकाटले आटू घेत, वाचा पांगुडली जेतच्या तेत, आपाद कुंचित रोमांचाले, अर्धो मिनिट डोळे वर्षता ती आनंद जडे, आतुलिया सुकर्णची निबडे, शरीर बाहेरी कापे, पोटातून या उल्हासता, रंगी गाता पै नाचता, अंतरे द्रव्य झालं चित्ता, आणि ती ही अवस्था बाह्य दिसे.
वा पै नाचता बाहेर दिसे.
ये बंधनापासून उकलल्या गाठी, देता आले मिठी सावकाश, येणे सोसे मन झाले हाव भरी, परता माघारी येत नाही.
गाठी आले हव बरी.
संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आपण इथपर्यंत आलो. आता हातानं टाळी मुखानं भगवंताचं नाम चिंतन करायचं आहे अगदी प्रेमानं.
चला
विठोबा रखुमाई
बाबा रखुमाई, बाबा रखुमाई, बाबा रखुमाई, बाबा रखुमाई, टोबार कुमाय टोबार कुमाय. टोबार कुमाय. टोबार कुमाय, जय जय टोबार कुमाय. टोबार कुमाय, जय जय टोबार कुमाय. टोबार कुमाय, टोबार.